मम्मी, आज काय करणारस ग?
हा. अरे आज माझा कॉलेजचा मित्र येणार आहे. आता तो मोठा ऍक्टर आहे. हा, कधी कॉलेजमध्ये बसायचा नाही रे, लय वांड होता.
सुषमा, माझ्याबद्दल पोराला चांगलं सांगायला लागलेस ना?
हा. होय होय, चांगलं सांगायला लागलोय.
भावा, हे सांगते तसं नाही बरं काय. कॉलेजमध्ये एक नंबर सिन्सिअर होतो, प्रत्येक पिरियडला बसायचो, पोरं माझ्याकडनं नोट्स घ्यायची.
मम्मी म्हणाले तिच्या वया घेऊन लिहित होतासा नव्ह.
अरे बाबा, मला असं लई बदनाम करून ठेवलंय. तुला वाटतंय का माझ्या चेहऱ्याकडे बघून मी वांड अशीन, हुड अशीन, कॉलेजला बसत नाही असं वाटतंय? मग मग जेवायला वाढा.
नाही नाही नाही, एकदम सिन्सिअर.
काय नवस, खोटं बोलायला पण मर्यादा असतात. तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्योच माझा वाणमित्र आता आपल्याला वेगवेगळ्या सिरियल आणि चित्रपटात आपल्या अभिनयाची छाप पाडताना दिसत आहेत. त्यासोबतच माझ्या दोन मैत्रिणीही आल्या आहेत. मग काय, त्यांच्या फरमाईशीनुसार मी आज केले चिकन घी रोस्ट. कढीपत्ता घालून मस्त फोडणी मारली. त्यातच आपण केलेला मसाला परतून चिकन घातले. चिकन शिजेपर्यंत मस्त मैत्रिणींच्या बरोबर गप्पा मारल्या आणि थोड्याच वेळात चिकन घी रोस्ट तयार. म्हटलं आता चला जेवायला. स्वप्नील, घे, तुझ्यासाठी केलंय, खाऊन बघ आणि मला सांग कसं झालंय.
नाही, खाऊन तर मी सांगणारच आहे. हे दिसायला एवढं भारी झाले की नाही, आणि त्याचा वास, अरोमा, सुवास ह्यो शब्दात सांगता येत नाही असा आहे. एक नंबर गेलेला आहेस तू.
बरं आता खा बघ आधी.
हम्म. अगाय. माझ्या बाद एस एम लोहिया कॉलेज आणि न्यू कॉलेजची ही आमची गँग आहे. ही आमची बॅच त्यावेळची सद्गुणी आणि अत्यंत चांगली मैत्री आम्ही अजून टिकवलेली आहे. आणि आज सुषमाने आम्हाला इथं जेवायला बोलवलं आहे, मजा आलेली आहे. तुम्ही हे चॅनल फॉलो करा, तिच्या रेसिपीज बघा आणि सगळीकडे व्हायरल करून टाका.